खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला आहे. यावेळी चाहत्यांची मोठी गर्दी होती. एक सप्टेंबर रोजी खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी पूर्ती सोसायटी धनकवडी येथील मैदानामध्ये त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी विविध सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शुगर तपासणी, कान नाक घसा तपासणी, डोळे तपासणी तसेच मोफत चष्मा वाटप, रिक्षा चालकांना सी एन जी कुपनचं वाटप, फळांचं वाटप आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे घेण्यात येणारी भजन स्पर्धा हे सगळे सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त राबवण्यात आले आहेत. आमदार भीमराव तापकीर यांना शुभेच्छा देण्यासाठी यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, क्रीडा, शासकीय अशा विविध तसेच खडकवासला मतदारसंघ आणि पुणे जिल्ह्यामधनं विविध ठिकाणांवरनं हजारो चाहत्यांनी गर्दी केली होती. याप्रसंगी बोलताना आमदार भीमराव तापकीर यांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे मनापासून आभार मानलेत. तसेच विविध सामाजिक उपक्रमांची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच हा वाढदिवस नुसता केक कापून साजरा न होता त्याला सामाजिक बांधिलकी असली पाहिजे, म्हणून हे सर्व सामाजिक उपक्रम आणि लोकउपयोगी उपक्रम आहेत, अशी माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
उपक्रम जो आहे तो मी माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी भारतीय जनता पार्टी खडकवासला मतदारसंघ, त्याचप्रमाणे नगरसेवक, प्रभागाचे कार्यकर्ते हे त्या त्या भागामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करत असतात. आपण पाहिलं असेल की पाठीमागच्या वर्षी सुद्धा किमान साठ ते सत्तर कार्यक्रम मतदारसंघामध्ये झालेले होते. त्यावेळेस सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम झाले. विद्यार्थ्यांना किंवा विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचप्रमाणे वारजा असेल, कोथरूड असेल या परिसरामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. सिंहगड रोडमध्ये आरोग्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. धायरी गावामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. आणि आज माझ्या या परिसरामध्ये ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणी पूर्ती सोसायटीमध्ये मी दरवर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत असतो.
त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर ज्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या तपासण्या होत असतात, नेत्र तपासणी असेल, त्यांना मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा त्यांच्यावर शस्त्रक्रिया करायची असेल तर मोफत या ठिकाणी आपण करत असतो. अशा प्रकारचे कार्यक्रम घेत असताना ह्यावेळेस एक आध्यात्मिक सांप्रदायिकचा एक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे आपण पाहिला असेल की भजन स्पर्धा. एक माणसाला सुख, समाधान, आनंद मिळाला पाहिजे, आपण आनंदी सतत राहिलो पाहिजे, चांगले विचार मनामध्ये असले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण एक भजन स्पर्धा सुद्धा आयोजित केली. मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद लाभलेला आहे. ग्रामीण भागातील जे भजनी मंडळ आहे हे तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटरवरून या ठिकाणी या त्या भजनी स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्या ठिकाणी मला आनंद वाटला की एक प्रकारे एक मला सुद्धा एक आध्यात्मिक संप्रदायाची सेवा करण्याची संधी तर मिळतच असते, परंतु एक वेगळा उपक्रम घेऊन तो कार्यक्रम मी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा प्रकारे वाढदिवस हा समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन या ठिकाणी साजरा करत आहे. खरं तर यापेक्षा मोठा वाढदिवस वेगवेगळ्या स्वरूपाचा करण्यापेक्षा एक सामाजिक उपक्रमाने हा आपण हा वाढदिवस साजरा होत आहे. यामध्ये खडकवासला मतदारसंघाचे कार्यकर्ते असतात, या भागाच्या आमच्या नगरसेविका वर्षाताई तापकीर असतील किंवा आमचे कार्यकर्ते, म्हणजे या ठिकाणी सर्वांची नावं घेण्यापेक्षा आणि प्रत्येक भागामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये त्या त्या भागातील असणारे नगरसेवक यांनी सुद्धा या ठिकाणी या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतले. कोणी फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे तर कोणी आदिवासी भागामध्ये जाऊन मोफत धान्य वाटप सुद्धा केलेलं आहे. म्हणजे वाढदिवस हा एक चांगल्या प्रकारे कसा होत करावा याचा हे या ठिकाणी कार्यकर्तेच ठरवत असतात. म्हणजे आज जरी विचार केला तर हा संपूर्ण खडकवासला मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे आमचे अध्यक्ष असतात, जे काही आमचं भारतीय जनता पार्टीची संघटना आहे, या संघटनेमध्ये सर्व अध्यक्ष म्हणजे त्यामध्ये सचिनजी मोरे असतील, गणेशजी वरपे असतील, त्याचप्रमाणे नवनाथ तागुंदे असतील, हे अध्यक्ष सिनियर असल्यामुळे ते त्या ठिकाणी कार्यक्रम घेत असतात. आणि युवाचे अध्यक्ष निखिलजी दावडे आहेत, सारंगजी नवले आहेत, त्याचप्रमाणे आमच्या वावळताई महिला आघाडीच्या अध्यक्ष आहे, एकीकडे आमच्या गुलेताई आहे, मोरेताई आहे, ह्या सुद्धा या सक्रिय सहभागमध्ये सहभागी असतात. आणि खरं तर संघटनेमधून हा कार्यक्रम होत असतो आणि प्रत्येक वेळेस संघटना ही वेगवेगळा कार्यक्रम घ्यायला घेत असते. प्रत्येक रक्तदात्याला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आजच्या या वाढदिवसाला खरं तर सर्वजणच उपस्थित आहे. मला वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा जो उपक्रम आहे तो कार्यकर्त्यांमुळे शक्य होतो हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. अशा सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. सकाळपासून माझ्या मतदारसंघातली ग्रामीण भाग आहे, शहरी भाग आहे, या भागातील ज्येष्ठ नागरिक, तरुण सर्व या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी, त्याचप्रमाणे आशीर्वाद देण्यासाठी खरं तर मला आवर्जून उपस्थित राहत असतात. मी उलट त्यांनाच बोलत असतो की तुमचाच आशीर्वाद ज्येष्ठांचा माझ्याशी असला पाहिजे. अशा प्रकारे जे जे येत असतात त्यांच्या शुभेच्छा मिळत असतात. आत्ताच या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सुद्धा फोन येऊन गेलेला होता. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोन येऊन गेला. भारतीय जनता पार्टी आमच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी फोन येऊन गेला. एक मनाला आनंद वाटतो की आपला वाढदिवस हा या ठिकाणी चांगल्या उपक्रमाने साजरा होत असतो आणि सर्वजण त्यामध्ये सहभागी होत असतात. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.